वीज पडण्यामुळे होणारे पशूंचे नुकसान आणि सुरक्षेचे उपाय. जनावरांचे गोठे सुरक्षित असणे अत्यावश्यक आहे. अनेकदा गोठ्यांना टीन पत्रे किंवा लोखंडी छत असते, जे विजेच्या धक्क्यांना अधिक संवेदनशील असते. म्हणूनच अशा गोठ्यावर वीजरोधक उपकरण म्हणजेच लाईटनिंग अरेस्टर बसवणे गरजेचे आहे. गोठ्याच्या चारही कोपऱ्यावर वीज चालक नळ्या बसवल्यास विजेचा धक्का थेट जमिनीत उतरतो आणि जनावरांचे रक्षण होते. हे अत्यंत प्रभावी तंत्र आहे. विजांचा कडकडाट ऐकू येताच किंवा पावसाळी वातावरण असेल तेव्हा कोणतेही जनावर उघड्यावर, विशेषतः झाडाखाली बांधू नये. झाडांवर वीज पडण्याची शक्यता अधिक असल्यामुळे झाडाखाली असलेल्या जनावरांना धोका होतो. शक्यतो सर्व जनावरे गोठ्यातच ठेवावीत आणि त्यांच्या खुराकाची सोयही त्या ठिकाणी करावी. गोठ्याच्या परिसरातील उंच धातूंच्या वस्तू किंवा लोखंडी खांब हे विजेचे आकर्षण बिंदू बनतात. त्यामुळे वीज पडण्याचा धोका अधिक वाढतो. असे खांब, विजेचे टावर्स किंवा इतर उंच धातूच्या वस्तू शक्यतो गोठ्यापासून दूर ठेवाव्यात किंवा त्यावर वीजरोधक उपकरण बसवावे.